नमस्कार. आपण आजपासून ऐकणार आहोत सार्थ परमामृत. या ग्रंथाचं भाषांतर केलेलं आहे नारायण हरी भागवत. ही आवृत्ती आहे सातवी, एकोणीसशे एकोणपन्नास. प्रकाशक आहेत निर्णय सागर प्रेस, मुंबई. प्रथम आपण प्रस्तावना ऐकूयात. मूर्ती लहान पण कीर्ती मोठी अशा प्रकारचा हा छोटेखानी मुकुंद राजकृत परमामृत या नावाचा ग्रंथ आहे. या ग्रंथात एकंदर चौदा प्रकरणं असून त्यांचा विस्तार जरी फक्त तीनशे तेवीस ओव्यात आहे तरी अर्थप्रमेयाने त्यांनी ब्रह्मांडाला गवसणी घातलेली आहे. या ग्रंथात जशी ज्ञानाची तशीच अज्ञानाचीही गती चालते, परंतु आस्थापूर्वक मनन करून या ग्रंथाचे वारंवार पाठ केले पाहिजेत आणि याप्रमाणे या ग्रंथाचे वारंवार पाठ केले असताना वाचक सद्वृत्तीचाच बनेल आणि तो जर तसाच असेल तर ब्रह्मसाक्षात्काराच्या योग्यतेला येईल आणि अन्य प्रसंगी बहुभाष किंवा मार्मिक वाचाळ होईल. असा या प्रासादिक ग्रंथाचा जागृत असा प्रभाव आहे. मनुष्यपणात आल्यानंतर देहाची वास्तविक अवस्था काय आहे आणि त्या अवस्थेवरून त्याची खरोखर किंमत आहे की काय आणि त्या देहाला लौकिक रूपी अमोलता आणण्याकरता त्या देहाने कोणत्या प्रकारच्या क्रिया केल्या पाहिजेत आणि त्या क्रिया यथास्थितपणे आचरणशुद्ध रीतीने केल्या असताना देहबुद्धीने अंगात कोणत्या प्रकारचं अद्भुत बल निर्माण होतं, मनाला किती अपूर्व प्रकारचा उल्हास वाटत असतो आणि त्या योगाने काय पाहिजे ते करण्याच्या शक्तीचा आपल्या अंगात किती संचार होत असतो वगैरे अभ्यासाने अनुभवून प्रत्यक्ष या जन्मी आणि याच देहात पाहण्यासारख्या अंतःकरण सुरम्य गोष्टी अनेक आहेत. त्या समजण्यास हा ग्रंथ म्हणजे एक उत्तम साधन झालेलं आहे. या ग्रंथात प्रथमतः संप्रदायाप्रमाणे मंगलाचरण म्हणजेच गुरुरूपी ईशस्तवन आहे. दुसऱ्या प्रकरणापासून ते चौदाव्या प्रकरणापर्यंत ईशस्तवनात प्रतिपादन केलेली ही गोष्ट प्रत्यक्ष अनुभवाने कशी साक्षात्काराला येऊन पोचते ती क्रमशः अन्यमतखंडनापासून तो मुक्ती रहस्यापर्यंत सांगितलेली आहे. आणि शेवटल्या म्हणजे साक्षात्कार प्रकरणात योगीराज मुकुंदराज यांनी या बुद्धी जो अनुभविया तो पाहे परतोनिया आपुले स्वरूप असा आशीर्वाद देऊन ठेवलेला आहे. तेव्हा हा आशीर्वाद फलद्रूप करून घेण्याची ज्यांची इच्छा असेल त्यांनी या अद्भुत अशा ग्रंथरसाचं जरूर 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 सेवन करावं. आणि या ग्रंथरूपी परमामृताची गोडी लागल्या कारणानेच हा सार्थ प्रकार घडलेला आहे. योगीराज मुकुंदराज यांच्या आशीर्वादाचाच तो प्रभाव आहे. आता आपण त्यांचं लौकिक चरित्र ऐकूयात. ज्या महात्म्यांच्या चरित्राचा आद्यंत भाग निरंतर गुलदस्तातच असतो, त्यांच्या मध्य चरित्रातील भाग मात्र अद्भुत विचारांनी परिपूर्ण असतो, असा एक साधारण नियम असल्यासारखं दिसतं. तशाच मासल्याचं मुकुंदराज महाराजांचं चरित्र आहे. मुकुंदराज महाराजांच्या जन्मस्थानचा पत्ता कुठेही लागत नाही. इतकंच नाही तर त्यांच्या कुल गोत्राचाही अद्यापही कोणालाही पत्ता लागलेला नाही आहे. या चरित्र नायकाचा उदय साधू संतांना कारागृहवासातून सोडवण्याकरता झालेला आहे, अशी परंपरेने चालत आलेली एक दंतकथा आहे. भरतखंडात शके नऊशेच्या सुमाराला जयतपाळ या नावाचा कोणी एक महापराक्रमी राजा होऊन गेला. त्याला ब्रह्मस्वरूप पाहण्याची अतिशय उत्कट इच्छा झाली असल्या कारणाने जो साधू त्याच्या नगरात येईल त्याचं सामोपचाराने यथाविधी षोडशोपचारयुक्त पूजन करून तो अति नम्रतेने त्या साधूला विनंती करायचा की महाराज, कृपा करून ब्रह्मस्वरूप दर्शन मला घडवा. ही राजाची विनंती सफळ झाली नाही. म्हणजेच राजाने तत्काळ त्या साधूला कारावासात पाठवून तळं खोदण्याच्या कामावर त्याची नेमणूक करावी असा क्रम कैक दिवस चालू असल्यामुळे हजारो साधू संत कारागृहवासात पडून तळं खोदण्याच्या कामावर लागले. नंतर एके दिवशी साधू संत तळे खोदीत असताना राजरक्षक त्यांच्या भोवती वेशीवर पहारा करीत आहेत. अशा समयाला मुकुंदराज नामे एक कोमल तनू तेजपुंजमूर्ती नारायण नारायण या नामाचा गजर करीत करीत जयतपाळ राजाच्या नगराच्या वेशीत शिरली. त्या दिव्य मूर्तीकडे पाहून वेशीवर असलेल्या राजरक्षकांनी अनेक प्रकारांनी मुकुंद राजाला विनंती केली की महाराज, आपल्यासारख्या तेजस्वी कोमल तनूला आमचा राजा कारागृहात पाठवील, याकरता आपण नगरात जाऊ नये. पण मुकुंद राजांनी आपला जाण्याचा आग्रहच दाखवला आणि निघाले ते थेट राजवाड्यात शिरले. इतक्यात जयतपाळाची आणि मुकुंद राजांची गाठ पडताच ब्रह्म दाखवा अशी राजांनी त्यांना विनंती, खरं तर ही विनंती नाही आहे, दाखवा म्हणलं की ती आज्ञाच असते, असो.
लगेचच मुकुंदराजांनी सरंजाम घालून घोडा तयार करून आणण्याची राजाला आज्ञा केली. राजाज्ञेप्रमाणे घोडा तयार होऊन येताच मुकुंदराजांनी जयत्पाळ राजाला सांगितलं की राजा, दुसऱ्या रिकिबीत पाय टाकण्यापूर्वी तुला आता ब्रह्मरूप दर्शन करून देतो, रिकिबीवर पाय ठेव. हे मुकुंद राजांच्या तोंडचे शब्द ऐकताच राजाने रिकिबीवर एक पाय ठेवला आणि दुसरा पाय उचलला. इतक्यात इतक्यातच मुकुंद राजांनी जो एक चाबकाचा सपाटा राजासह घोड्याला मारला, त्याबरोबर घोडा राजासह ठाणावर उभा राहिला. तो सारखा सतत सात दिवस चौकातच उभा होता. घोड्याची किंवा राजाची हालचाल म्हणून अशी काही झालीच नाही. अशा प्रकारे राजाची घोड्यावर सात दिवस सारखी समाधी लागल्यावर आठवे दिवशी समाधी उतरवून मुकुंद राजांनी जयत्पाळ राजाला विचारलं की राजा, ब्रह्मरूप दर्शन झालं का? तेव्हा घोड्यावरून खाली उतरून जयत्पाळ राजाने मुकुंद राजांना साष्टांग नमस्कार घातला आणि तो मोठ्या नम्रतेने आणि आदरपूर्वक म्हणाला की महाराज, आपल्या कृपेने सर्व हेतू परिपूर्ण झाले. काय असेल ती आपली आज्ञा या दासाला व्हावी. नंतर मुकुंद राजांच्या आज्ञेने जयत्पाळ राजाने सर्व साधू संतांना कारागृहातून सोडवून आणलं आणि त्या सर्वांचाच मोठा गौरव करून सर्वांना त्यांच्या त्यांच्या इच्छित ठिकाणी जाण्याची परवानगीही दिली. यावेळी मुकुंद राजांनी जाताना जयत्पाळ राजाकरता विवेक सिंधू या नावाचा ग्रंथ तयार केला. उद्धव सुतकृत रामदास चरित्रातील ही वरची गोष्ट आहे. मुकुंदराज जयत्पाळांच्या राजधानीत गेले त्यावेळी ते चांगले प्रौढ होते असं तिथे लिहिलेलं आहे. मुकुंदराजांनी आपल्या विवेक सिंधू ग्रंथात जयत्पाळाचा उल्लेख केलेला आहे, परंतु तो राजा होता असं म्हटलेलं नाही आहे. नरसिंहाचा बल्लाळू त्याचा कुमार जयत्पाळू असे त्यांचे शब्द आहेत. यावरून हा जयत्पाळ राजा नसून कोणीतरी मुमुक्षु पुरुष होता असं दिसतं. पण पुणे येथील भारत इतिहास संशोधक मंडळाच्या संग्रही असलेल्या विवेक सिंधूच्या एका जुन्या हस्तलिखित प्रतीत उत्तरार्धाच्या अकराव्या अध्यायाच्या शेवटी शके अकरा दाहोत्तरू साधारण संवत्सरू राजा शारंगधरू राज्य करी अशी ओवी आहे. त्याच्यात तत्कालीन शारंगधर राजाचा स्पष्ट उल्लेख असल्यामुळे ही ओवी जर क्षेपक नसेल तर जयतपाळ हा राजा नव्हता असं सिद्ध होतं. मात्र मुकुंदराजांच्या ग्रंथाची भाषा शके बाराशे बारात झालेल्या ज्ञानेश्वरीच्या भाषेपेक्षा बरीच अर्वाचीन असल्यामुळे ज्ञानेश्वरीपूर्व शंभर वर्ष म्हणजेच शके अकराशे दहात विवेकसिंधू ग्रंथ लिहिला गेला हे मान्य करण्यास मन जरासं कचरतं. मनोहर अंबानगरी या शब्दांनी मुकुंदराजांनी ज्या स्थलाचा उल्लेख केलेला आहे ते स्थल हल्लीचं जोगाईचं आंबे हेच आहे असं काही लेखकांचं मत असून तेथे गावाबाहेर डोंगरात मुकुंदराजांची समाधी लोक अद्यापही दाखवतात. उलट पक्षी वऱ्हाडात वैनगंगा नदीच्या काठी अंभोर नामक एक गाव असून तिथे मुकुंदराजांचे आज्जे गुरु हरिनाथ यांची समाधी आहे आणि मुकुंदराजांचे गुरु रघुनाथ यांचीही समाधी त्याच प्रांती छिंदवाडा इथे आहे. शिवाय बैतूलजवळ खेडले या गावी एका पडक्या किल्ल्यात खुद्द मुकुंदराजांची समाधी आहे अशीही माहिती मिळते. तेव्हा अंभोर हीच अंबानगरी नसेल असंही म्हणवत नाही. मुकुंदराज, मुकुंदमुनी या नावाचे अनेक सत्पुरुष होऊन गेले असल्यामुळे असा घोटाळा होण्याचा संभव आहे. असो. असंही समजतं की मुकुंदराजांच्या पूर्वजांना नांदेड गावची वंश परंपरेने चालत आलेली वृत्ती होती आणि तेथील वतनाच्या उत्पन्नाचा काही भाग त्यांना मिळतही असे. मुकुंदराज हे माध्यंदिन वाजसनेयी शाखेचे देशस्थ ब्राह्मण. त्यांची गुरुपरंपरा अशी आहे: श्री आदिनाथ, हरिनाथ, रघुनाथ आणि मुकुंदराज. परमामृत याच भागात आपण प्रकरण पहिलं मंगलाचरण घेणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. नमो श्री सद्गुरुनाथा, तू परमप्राप्तीचा दाता, कृपा सिंधुजी समर्था, अनंता अपारा. अहो श्री सद्गुरुनाथा, आपले चरण कमलावर मस्तक ठेवून अनन्य भावाने मी नमन करतो. का म्हणाल तर? तर आपण परमप्राप्तीचे दाते आहात, म्हणजेच आपण जी देणगी देता तशी देणगी देण्याचं सामर्थ्य दुसऱ्या कोणाच्याही अंगी नाही. आणि आपण तर केवळ कृपेचे सागरच असून कृपा करण्याविषयी समर्थ आहात. इतकंच नाही, परंतु महाराज आपण अनंत आणि अपार म्हणजेच अंतरहित आणि सीमारहित असे आहात.
तू आनंदमय स्वयंप्रकाश, कैवल्यदाता परमईश, तू निजरूपे अविनाश निराकार. आणखीन आपण आनंदमय असून आणि स्वयंप्रकाश अर्थात स्वतेजाने प्रकाशमान असून कैवल्यदाते म्हणजेच मोक्ष देणारे, परमईश अर्थात देवाधिदेव आहात. असे जे आपण ते निजरूपे म्हणजेच आपल्या स्वतःच्या स्वरूपाने अविनाशी असून निराकारच आहात. तू निस्संग निरंजन, तू निरंतर अभिन्न, नाही तुझ समान कोणी देवा. शिवाय आपण निस्संग अर्थातच इंद्रियांच्या इच्छेप्रमाणे न वागणारे म्हणून निरंजन म्हणजेच निष्कलंक आणि निरंतर अभिन्नत्वाने असणारे म्हणून आपली बरोबरी करणारे हे सद्गुरुनाथा, हे देवा, दुसरं कोणीही नाही. तू जव कृपा करीसी तव संसार बंधना तोडिसी, अविद्येपासून सोडवीसी तारिसी जीवा. या अर्थी हे सद्गुरुनाथा, आपणच कृपा कराल तर अविद्येपासून सोडवून संसार बंधन तोडाल आणि जीवाचा तरुणोपाय होईल. कारण पुढच्या ओवीत न होय जे देवा असुरा, ते तुझे करणे दातारा, समर्थ न देखो दुसरा तुझ वाचूनी. हे उदार सद्गुरो, जे कार्य देव आणि असुर यांच्याने होण्यासारखं नाही असं कार्य आपण सहजपणे करता. आपल्याशिवाय माझा उद्धार करण्याविषयी समर्थ असा दुसरा कोणीही दिसत नाही. आणि का कवणा नमस्कारू, कवणाचे स्तवन करू, जय जया जय श्री गुरु अगाध महिमा. तर हे सद्गुरू, मी आपल्या वाचून दुसऱ्या कोणाला नमस्कार करू किंवा दुसऱ्या कोणाचं मी स्तवन करू? म्हणून हे अगाध महिमा श्री गुरु, मी आपलाच जय जयकार करतो. जैसा सर्व पटा माझी एकतंतू, तैसा तू विश्वी विश्वभरी तू, सर्व व्यापून विरही तू अलिप्त तू. महाराज, सर्व वस्त्रांमध्ये जसा एकच तंतू भरलेला असतो त्याचप्रमाणे आपण विश्वात विश्वमय भरून राहात. त्यात नवल हे पण आहे की सर्व विश्वाला व्यापून देखील आपण विश्वरहित अलिप्त असे आहात. ही अनेक सगुण रूपे तू धरिसी आपुले निव्यापे, शिवशक्तीची साकार रूपे दाविसी तू.
महाराज, आपण सर्वव्यापी असल्यामुळे अर्थातच आपल्या व्यापाच्या योगाने निरंतर अनेक सगुण रूपे धारण करिता आणि त्यात शिवशक्तीची म्हणजे देव आणि देवी यांची साकार रूपं दाखवता किंवा धारणही करता. तुझ वीण अन्य न देखो कोणी, म्हणोनी आणि का ते न मानी, हा मस्तक तुझी ये चरणी ठेविला सत्य. या सर्व प्रकारावरून हे सद्गुरो, आपल्या वाचून मला तर दुसरा कोणीच योग्य दिसत नाही, म्हणून दुसऱ्या कोणाला न मानता खरोखर मी आपल्याच चरणांवर मस्तक ठेवतो. तू शुद्धात्मा स्वयंज्योती, तुझी सर्वत्र ज्ञानदीप्ती, नमो नमो जी श्री गुरुमूर्ती आनंद विभो. महाराज, आपण स्वयंज्योती शुद्धात्मा असल्यामुळे सर्वत्र आपली ज्ञानदीप्ती आहे. अशा आनंद विभोर श्री गुरुमूर्ते आपल्याला मी पुन्हा पुन्हा नमस्कार करतो. तू ब्रह्मारूपे उत्पत्ती करिसी, विष्णुरूपे प्रतिपाळिसी, रुद्ररूपे संहारिसी, पुनरपी रचावया. महाराज, ब्रह्मदेवाने आपली सृष्टीची उत्पत्ती करिता, विष्णुरूपाने तिचं प्रतिपालन करिता आणि पुन्हा सृष्टीची रचना करण्याच्या हेतूने रुद्ररूपाने तिचा संहार करता. त्या अर्थी तू सर्वसाक्षी सर्वज्ञ, तू सर्व विद्या विदप्राज्ञ, तू तत्वार्थे जीवसज्ञ सर्वेश्वर. महाराज, आपण सर्व साक्षी आणि सर्वज्ञ आहात. त्याचप्रमाणे सर्व विद्यांचे आपण जाणते म्हणजेच गुरु आहात. परंतु तत्वार्थाने हे सर्वेश्वरा, हे श्री गुरुराया, आपल्याला जीव अशी संज्ञा आहे. तू जाणसी स्वरूपासी, म्हणून जाणीव स्फुरवीसी, परमात्मा म्हणविसी यया उपाधीस्तव. महाराज, आपण स्वरूपाला जाणता म्हणून जाणीव प्रकट करिता आणि ही जाणीवेची उपाधी लागल्या कारणानेच आपण आपल्याला परमात्मा म्हणवून घेता. तुझी ये इच्छेचा विस्तारू, विस्तारले हे चराचरू, जीव अंश अपारू, स्फुरसी तुची. आपल्या इच्छेचा जो विस्तार तोच चराचर रूपाने विस्तारला असून त्यात जीव अंशाने आपणच स्फुरत आहात. त्या अर्थी सर्व जीवांची ज्ञप्ती कळा, जगासी जाणे सकळा, तो ज्ञानात्मा जिव्हाळा त्वं पदाचा तू.
सकळ जगाला जाणणारी आणि सकळ जीवात जीव अंशाने असणारी जी दप्ती कला, ज्ञप्ती कला म्हणजे त्या कलेचा शिवरूप जिव्हाळा, हे सद्गुरुराया आपणच आहात. माया अविद्या संबंधे जीव ईश्वर होसी भेदे, हाही आपुले ने विनोदे खेळ तुझा. म्हणून माया आणि अविद्या यांच्याशी आपला संबंध जडल्याने जीव ईश्वरपणाचा भेद दाखवणारा खेळही आपलाच एक विनोद आहे. तू स्वानंद सदोदित असी पदी तदात्मा अलिप्त, पदातीत स्वयंभरित कैवल्य तू. तथापि ब्रह्मरूप असं आपण नित्य स्वानंदपूर्ण असून असी पदातही अलिप्त असता आणि त्या अर्थी आपली स्वयंभरित कैवल्य स्थिती पदातीत आहे. ऐसी करिता तुझी स्तुती मुकावल्या वेदश्रुती, मग मी प्राकृत किती वर्णावया योग्य तुझ. महाराज, ज्यापेक्षा वेदांनी अशी नाना प्रकारे आपली स्तुती करून मौन धारण केलेलं आहे, त्यापेक्षा त्यांच्यापुढे आपलं वर्णन करण्याची माझी प्राकृताची काय योग्यता असणार? पण असं जरी आहे तरी तू प्रेमभरित परमपुरुष, चतुर्विध वाचेचा ईश, आता देई देवा मती प्रकाश तुझ जाणावया. महाराज, आपण प्रेमभरीत परमपुरुष असून चतुर्विध वाचेचे ईश म्हणजेच स्वामी आहात. त्या अर्थी आपल्याला जाणण्याबद्दल माझ्या मतीला आपणच प्रकाशित करा. कारण तू कृपा सिंधू जरी वरद होसी, तरी अज्ञान जीवाचे फेडिसी, मग लोपले प्रकटवीसी शिवत्व सिद्ध. आपण तर कृपा सिंधू आहात, म्हणून आपण जर वर दिलात तर जीवाच्या ठाई असलेल्या अज्ञानाचा नाश करून लोपलेलं शिवत्व सहजपणे प्रकट कराल. म्हणून मी विनवी शरणागत, तू ज्ञान सूर्य हृदयी उदित, तरी अविद्याथमक्षणात फिटेल स्वामी. या हेतूनेच मी आपल्याला शरण येऊन विनंती करतोय, महाराज, आपण माझ्या हृदय मंदिरात ज्ञानसूर्याचा उदय कराल तर अविद्यारूप तमाचा क्षणार्धात संहारच होईल. यावरी श्री गुरु झाले प्रसन्न, करविती परमार्थाचे कथन, बोलेन सकल शास्त्रांचे मथन निर्वाण तेची. अशी प्रार्थना करता श्री गुरु प्रसन्न झालेत आणि परमार्थाचं निरूपण करण्यास त्यांनी मला आज्ञा केली. त्या आज्ञेच्या जोरावर सर्व शास्त्रांचं मंथन करून त्यातील निर्वाण तेच मी आता सांगतो.
इति श्री परमामृते मुकुंदराज विरचिते मंगलाचरणम नाम प्रथम प्रकरणम संपूर्णम. उद्या आपण प्रकरण दुसरं घेणार आहोत, अन्यमत खंडन. आजचा प्रकरण आपण इथे संपवणार आहोत.